केज तहसील समोर आबादा कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात दिनांक 24 जुलै रोजी न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषणास बसलेल्या महिलेचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही मृतदेहाला हात लावणार नाहीत, असे मृत महिलेच्या कुटुंबाचे म्हणणे आहे.
कोणी येत नाही, येत इथं सगळेच लेकरं बाळं सगळे बसलेले. त्यांना कोण जिम्मेदार आहे? शासन आणि तहसीलदार आणि पोलीस स्टेशन जिम्मेदार आहे. कसलीही दखल घेतलेली नाही आम्हाला, कसलंही पोलीस स्टेशन दिलेलं नाही त्यांनी आम्हाला. लेडीजला लेडीज दिलेली नाही. रात्रभर आम्ही एकटे इथं बसलेलो आहे. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्ही त्याच्याशिवाय आता हलणार नाहीत. आमचे किती माणसं मरायचे मरू जात. आम्हाला काहीच दिलेलं नाही त्यांनी. शासन काय झोपी गेलाय का? माणसं मरून
ते पदर हे करा, टकुरीवर, टकुरीवर पदर, पदर.
शासनानं कसलाही दखल घेतली नाही. आमचे माणूस मरत असते. आम्हाला यांना न्याय मागायला यावं. आमची किती माणसं मारायची? आम्हाला कसलाही न्याय भेटलेला नाही. 2 दिवस झालं आम्ही उपाशी आहेत सगळेजण. आम्हाला न्याय भेटलेला, न्यायच पाहिजे आम्हाला. न्याय भेटलेला ते माणसं मरत असतात. कोणी.
नाही इथं सगळेच लेकरं बाळा सगळे बसलेले. त्याला कोण जिम्मेदार आहे? शासन आणि तहसीलदार आणि पोलीस स्टेशन जिम्मेदार आहे. कसलीही दखल घेतलेली नाही आम्हाला, कसलंही पोलीस स्टेशन दिलेलं नाही त्यांनी आम्हाला. लेडीजला लेडीज दिलेली नाही. रात्रभर आम्ही व्यक्त इथं बसलेलो आहे. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्ही त्याच्याशिवाय आता हलणार नाहीत. आमचे किती माणसं मरायचे मरू जात, आम्हाला काहीच दिलेलं नाही त्यांनी.